आणि ते मध्ये आपण सगळ्यांनी मिळून जी कामं केली त्यात खूप म्हणजे सगळ्यांचं जे काय म्हणतात त्याला आहे खूप वाखण्य जोग आहे मराठी शब्द आठवत नाही आता जसे एखादी मोत्याची माळ त्या मोत्याच्या माळेमधून एखादे मोती खाली पडले की ते इतरत्र म्हणजे विखुरतात आणि मग ते विखुरलेले मोती गोळा करून त्या धाग्यात ज्यावेळेस आपण बसवतो त्यावेळेस ते विखुरलेल्या मोत्यांना गोळा करण्याचं खूप आज, या मोठं श्रेय असतो करून काही मोती मला वाटतं परदेशात काही ते आपल्या च्या माध्यमातून आपल्याशी कनेक्ट झालेले आणि या सगळ्यांना आज एक सुंदरशी माळा तिथे तयार झालेली शाळा शाळेचे संस्कार शाळेची इमारत शाळेची प्रयोगशाळा शाळेचे आपल्याला मिळालेले तीन ग्राउंड आता आपल्या वेळेस तीन ग्राउंड होते आपल्याला संधीला एक वेगळं होतं आपण गॅदरिंगची प्रॅक्टिस करायचं ते एक वेगळं होतं आपल्याला जेवणासाठी वेगळं होतं आता जर आपण बघितलं तर शाळांमध्ये ग्राउंडच नाही पण आपण खूप नशीबान की आपल्याला तीन तीन ग्राउंड मिळाले त्याचा आपण अनुभव घेतला आणि मला असं वाटतं की त्या शाळेच्या वातावरणात काही घटना घडल्या माझे अनुभव घेतले ते कोणामुळे आपले सर्व शिक्षक आणि सर्व म्हणजे फार आठवली की पहिल्या इमारत आठवली नंतर आपल्याला आपले शिक्षक आठवतात आणि मग आपले सगळे सहकार्य त्यावेळेस गेट मधून एंट्री केली त्यावेळेस म्हणजे तो पहिला तोच विचार की शाळेला कधी उशीर झाला की बाहेरच था थांबायला म्हणजे असेंब्ली जर सुरू झाली तर आपल्या गाडीवरच स्टॉप व्हायचं सगळ्या असेंब्ली संपल्यानंतर सगळेजण वर्गात जायचे

सातीला साष्टी होती आणि त्याची कुठं आठवत पण तो मुलांना मागू होता आपण कृती करत होतो एखादी चुकला तो बाकी त्यांची कृती आपल्याला का तू माझी सगळी टीम त्यामध्ये पण खो कबड्डी मध्ये आपण बघतो टीम मधल्या एका मेंबर टीमचा खो खो नाही केला टीम म्हणणार त्यामुळे सांगिक कार्य करणं

आपल्याला पुढच्या कॉलेजात जाऊ त्या दिसतो शाळेच्या बाहेर पाहून टाकले की आपल्याला एक प्रकारे जबाबदारी मला वाटतं शाळेत जे जगेल त्या बाबतीत आपण सगळ्यांनी आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे कि शाळेच जे आयुष्य आहे ते त्याची मजा घ्या आणि मला वाटतं मुलांना योग्य संस्कार करणे हे आपलं काम आहे ते आपण नक्कीच करूया आणि शेवटी एवढं सांगेल की माता आता मी सध्या स्वतः इंग्लिश मिडीयम शाळेत शिकवते पण जे मराठीची सर आहे शाळेला कधीच येणार नाही जे प्रेम आहे ना ते इंग्लिश मध्ये कधीच जे आपण व्यक्त करू ना ते कधीच नाही त्यामुळे मी एवढंच म्हणेन की माझ्या मराठी शाळेने मला इंग्लिश मिडीयम शाळे शिकवण्याच्या पात्र मी माझ्या शाळेचा मनात असतो इच्छा व्यक्त करते माझ्या सर्व शिक्षकांना निरोगी आयुष्य लाभो लाभो धन्यवाद धन्यवाद श्वेता